रामकृष्ण हरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे भक्तिमय जग.ND@. अभंग. अभंग म्हणजेच विठ्ठलाला मारलेली निस्वार्थ हाक. ज्ञानेश्वर म्हणतात, बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. म्हणजेच पूर्वजन्मीची पुण्याई असेल तरच ईश्वराची आवड उत्पन्न होते. म्हणजे नीतिधर्माचे आचरण, ईश्वराची उपासना आणि शुद्ध मनाने जीवनाची केलेली वाटचाल असे असेल तरच या जन्मी बाकी ईश्वराची आवड उत्पन्न होईल. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण पण काही अशाच विषयावरती आहे. मुंबईच्या या धकाधकीच्या दुनियेत पण मुंबईत लोकल ट्रेनमधून हाच संतांचा वारसा जपणारे भजन मंडळ आज अवघ्या महाराष्ट्राला माहीतच आहेत. याच प्रवासी भजन मंडळांनी नवनवे गायक, वादक, चकवावादक दिलेले आहेत. आजकालच्या डिजिटल युगात हे सर्व काही प्रसिद्ध सुद्धा लगेच होत आहेत. पण मुख्य आणि महत्त्वाचे मुद्दे पाठी सरू नये म्हणून या भजन मंडळांच्या ऐकीतून तयार झालेल्या संघटना मोठमोठ्या सामाजिक किंवा जनजागृतीच्या कार्यांना पाठबळ देत आल्या आहेत. त्यामध्ये एक म्हणजे नवविधा भक्ती सेवा समिती. याचं कारण म्हणजे हार्बर लाईनच्या सुरुवातीच्या मंडळांना भरपूर परिस्थितींना सामोरं जावं लागलं. मुळात प्रत्येक प्रवासी ही या रेल्वेतील भजन कार्याला सपोर्ट करेलच असं नाही ना, त्यामुळे तक्रारी होणं हे शक्य होतं. या उद्देशाने महासंस्थेचे उपाध्यक्ष श्री सुरेश कारंडे, श्री शंकर कदम, श्री दिनेश गायकर, श्री अशोक ठोंबरे व इतर वरिष्ठ लोकांनी पुढाकार घेऊन भजन मंडळांना विश्वासात घेऊन दिनांक 28 ऑक्टोबर 2018 रोजी श्री जालिंदर माने यांच्या अध्यक्षतेखाली नवविधा भक्ती सेवा समितीची गुढी उभारण्यात आली.
नुकतेच समितीच्या तर्फे भव्य दिव्य अशा स्पर्धेचं आयोजन केलं गेलं होतं. त्या स्पर्धेचे काही दृश्य.
आजचा मंगलदीप उजळणार तो सरस्वती अंधार भेटून अग्नीला आलिंगन देऊन स्वतःला जाळून साऱ्या जगाला प्रकाश देणाऱ्या दिव्याला माझे लक्ष लक्ष प्रणाम. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन होत आहे. आयुष्य जरी एक दिवसाचं असलं तरी काम त्याचं
तब्बल 22 भजन मंडळाने या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि उत्तम गायकी करून प्रेक्षकांची मनेही जिंकली. त्यासोबतच परीक्षकांचं उत्तम मार्गदर्शन प्रत्येक स्पर्धकाला, गायकाला लाभलं.
विशेष म्हणजे तुमचा कोरस आहे ना, खूप गोड आहे एका स्वरामध्ये. कधी माझं भजन नसेल तेव्हा तुम्हाला बोलवेन मी. आणि वाजवायचं तर काय प्रश्नच नाही. काय कुठं शिकले काय माहिती.
गाणं शिकून गाणं आणि ऐकून गाणं काय फरक असतो ना, हे तुमचं गाणं ऐकल्यानंतर कळतं. गाणं शिकल्यानंतर कळतं गाणं कसं गायलं पाहिजे. ऐकून गाणं गायल्यानंतर फक्त गाणंच होतं, ते गाणं होत नाही. तर तुमचा आवाज पण छान लागला आणि खर्ज टू वरच्या स्केलला म्हणजे तार सप्तकामध्ये.
खूप छान, धन्यवाद गुरुजी. खरंच गुरुजींनी चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. म्हणून प्रत्येकानं थोडं ना थोडं तरी ज्ञान घेतलं पाहिजे, कारण का शाळेत गेल्याशिवाय ज्ञान भेटत नाही, कारण का मास्तरांच्या दोन छड्या खाल्ल्याशिवाय आपल्याला ज्ञान भेटत नाही. तसं शिकल्याशिवाय कोणत्याही क्षेत्रामध्ये आपल्याला
लक्षात ठेवा, विनामूल्य फ्री सर्व्हिस यांना साऊंड दिलेला आहे. भरपूर असा त्यांचा इव्हेंट असतात आणि पुढे आणखी वाढत जाणार आहे. जास्त का बोलण्यासारखे व्यासपीठ नाहीये, मात्र एकच यातून घेऊन जायचं आहे. नंबर आला नाही आला, समीची बाजू असेल कदाचित वजाबाकी, काही जीवनात असंच असतं. फक्त आपण कुठे चुकलो आणि आपल्याला कोणाकडून चांगलं काय घ्यायचं आहे, इथून जर घेऊन गेलो आणि ती जर आपण जाऊन त्या ठिकाणी सुधारणा केली तर कदाचित पुढचा विजयी आपला असेल.
स्पर्धेला आले नव्हते, मग आज सचिन दादामुळे मला इथे भेटलं यायला. ते बोलले की स्पर्धा कशी असते ते पण बघ एकदा, कारण तुला उतरवायचंय स्पर्धेमध्ये. रेडी राहा, मी पण येते पुढच्या वेळेस पासून. काय करावे
दोन्ही परीक्षक वर्ग आणि माझे सर्व सहकारी आणि नवभक्ती समितीचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व आपले भक्तजन, आपल्या सर्वांना प्रणाम, नमस्कार. आणि साहेबांनी माझं खूपच कौतुक केलं सकाळपासून किंवा आत्ताही, त्या कौतुकाची गरज नाही एवढ्यासाठी की मी आपलाच एक सदस्य आहे, आपला एक भाग आहे, ते माझं कर्तव्य आहे ते मी कर्तव्य.
समोर आहेत नवविधा सेवा समितीचे एक तरुण युवा बुवा सुद्धा आहेत आणि सोबत संपर्क प्रमुख, त्यांचे मनोगत आपण जाणून घ्यावा. बोला.
नवविधा भक्ती सेवा समिती ही आमची समिती हार्बर रेल्वेची समिती आहे आणि ही आमची 28 ऑक्टोबर 2018 रोजी स्थापन झाली. आज समितीचा 6वा वर्धापन दिन. 6व्या वर्धापन दिनानिमित्त समितीने ही चौथी भव्य दिव्य रेल्वे प्रवासी आज सानपाडा येथे आयोजित केली होती. खूप सारी माऊली लोक सेंट्रल लाईन, वेस्टर्न लाईन आणि हार्बर लाईनवरून आले होते स्पर्धक म्हणून आणि खूप उत्तम असे भजन सादरीकरण सर्वांनीच केलं. ही स्पर्धा आम्ही खास करून जी आयोजित करतो, कारण ही जी स्पर्धक मंडळी आहेत ही हार्बर रेल्वे, सेंट्रल रेल्वे आणि वेस्टर्न रेल्वे ह्या रेल्वेमधून प्रवास करतात. आपला जो प्रवास असतो सकाळी कामावर जायचा, तो 1-1.5 तासाचा प्रवास वाया न जाता, कोणताही म्हणजे टाइमपास न करता तो एक सद्गुणी मार्ग लागावा किंवा तो सांप्रदायिक मार्ग चालवण्याची ही एक आमची रेल्वेमध्ये भजन करण्याची एक आमचं सांप्रदायिक पुढे जावा ही सुद्धा आमची एक ती तळमळ असते. आणि रेल्वेमध्ये वेगळं टाइमपास करण्यापेक्षा आम्ही हरिनाम गात जातो. आणि ही स्पर्धा दुसरं उद्दिष्ट म्हणजे ही स्पर्धा आयोजित करतात जी रेल्वेत गायक असतात ते कुठेही शिक्षण घेत नसतात, म्हणजे संगीत शिक्षण घेत नसतात. तर ते ह्या संगीत शिक्षण घेत नसतानाही त्यांच्यासाठी हा एक आम्ही व्यासपीठ तयार करतो आणि ते इथे येऊन त्यांच्या व्यासपीठावर येऊन त्यांचं मनोबल वाढतं, त्यांच्या गायकीमध्ये सुधारणा होतं, त्यांना चांगले परीक्षक आम्ही आयोजन करतो आणि त्यांच्या परीक्षकांच्या मार्गदर्शनाने त्यांना एक उत्तम असं अनुभव होतं. आणि हेच अनुभव सर्वांच्यात वाढावा आणि असेच आमच्या रेल्वेमधले गायक स्पर्धक म्हणून इथे यावं, त्यांचं पुढे नाव व्हावं आणि सर्व म्हणजे या स्पर्धकांचं नाव होऊन सांप्रदायिक त्यांनी पिढा असाच जपत राहावा आणि रेल्वेतील गायक कमी नसून तेही कालांतराने एक उत्कृष्ट गायक आहेत हे दिसून येईलच, एवढंच मी सांगू इच्छितो.
धन्यवाद.
नवविधा भक्ती सेवा समिती आपल्या चॅनलचं खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद.
आपण जे धावपळीत जे भजनामध्ये अभंग गाता, खऱ्या अर्थाने ते एक आम्ही जेव्हा यूट्यूबवर सर्च करतो, आता मागच्या त्या दोन लेडीजचं आम्ही बघितलं, म्हणजे किती उत्साह तो असतो. म्हणजे कामानिमित्त आपण जी काही धावपळीत ट्रेन पकडतो, त्या ट्रेनच्या माध्यमातून आपण तो आपला भक्तीचा ठेवा कायम जतन करत असताना एक आदर्श निर्माण होतो. आणि 4 वर्षापूर्वी आपलं पहिलं या ठिकाणी भजन स्पर्धा झाली आणि तेव्हाही आमच्या मनुभाई पटेल बोलले की तुम्हाला जोपर्यंत तुम्ही चांगला तोपर्यंत हा हॉल तुम्हाला विनामूल्य करण्यात येईल. आणि तुमच्या माध्यमातून जी सेवा आम्हाला करता आली, खरं तर काल आमचा खूप बिझी शेड्यूल होता. आमच्या सानपाड्याचा जे आडा.
नमस्कार. आज या ठिकाणी नवविधा भक्ती सेवा समितीच्या वतीनं 6वा वर्धापन दिन आणि चौथी भजन स्पर्धा आयोजित केली होती. या भजन स्पर्धा आयोजित करण्यामागचं एकच कारण आहे की हार्बर लाईनमध्ये जेवढी पण समिती संलग्न 17 भजन मंडळ आहेत, या भजन मंडळाची प्रगती व्हावी, या भजन मंडळाचं त्यांचं डेअरिंग व्हावं की इतर ठिकाणी जाऊन त्यांनी भजन आपली जी कला आहे ती सादर करावी आणि अशा कार्यक्रमातूनच त्यांची कला सादर होत जाते आणि एकत्र 17 भजन मंडळ एकत्र आल्यानंतर जो आनंद असतो, त्यांचा परिवार एकत्र होतो, ते आनंद सर्वांनी द्विगुणित करावा, एकत्र येऊन सर्वांचं आनंद येतो घ्यावा, हाच उद्देश हा स्पर्धा घेण्याच्या पाठीमागचं कारण आहे. आणि ते सर्व हार्बर लाईनच्या 17 भजन मंडळांनी एकत्र येऊन आज हा आनंदोत्सव या ठिकाणी आज साजरा झाला.
की पुढच्या वर्षी या कधी पण जेव्हा परीक्षा होतील तर ह्या वर्षाचा नंबर कुणाला मिळाला, कुणाला दिला, हे डोक्यातनं काढून टाका तुम्ही. आजची सेवा तुम्हाला मिळाली हे भगवंताचं प्रारब्ध आहे. तुम्ही अभंग म्हणला, लोकांच्या समोर भगवंताचं चिंतन केलं, हे भक्तिरूपी तुम्हाला सेवा मिळाली, हे भगवंताचं प्रारब्ध नाही, तुमचं प्रारब्ध आहे. आणि डोक्यातनं काढून टाका नंबर वगैरे, त्याला काय व्हॅल्यू नसतात. आम्ही काय बघत असतो, फक्त थोडं मागं पुढं कोणाचा चांगला झाला आणि कोणाचं थोडंसं ज्याचं चांगलं झालं त्याने पुढच्या वर्षी चांगलं म्हणावं, एवढीच अपेक्षा आमची, बाकी काही नाही. ठीक आहे, परत एकदा तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद, मला इथे बोलवलं आणि मला खरंच.
ते सचिव आहेत जे आपल्या बरोबर ते आहेत, त्यांना त्यांचे मनोगत काय या स्पर्धेबद्दल ते आपण जाणून घेऊया.
नमस्कार, मी विनय धाडवे, नवविधा भक्ती सेवा समिती हार्बर लाईनचा सचिव. आज आपण ज्या हार्बर लाईनला या नवविधा भक्ती सेवा समितीचा 6वा वर्धापन दिन निमित्त आपण ही चौथी भव्यदिव्य अशी रेल्वे प्रवासी भजन स्पर्धा आयोजित केली. या भजन स्पर्धा ज्या आयोजित केल्या जातात याचा मूळ जो उद्देश आहे तो उद्देश असा आहे की आम्ही तसं पाहिलं तर आम्ही बरीचशी लोक जी आहेत ही रेल्वेमधून प्रवास करत असतो आणि रेल्वेमधून प्रवास करत असताना या सर्वांना एकत्र कधी आणायचं, कारण वेगवेगळ्या गाड्यांना वेगवेगळी भजनं ही चालू असतात आणि वेगवेगळी भजनं चालू असतील तर ती एकत्र कशी आणायची, तर त्याच्यासाठी त्यांच्या कलागुणांना वाव देता यावा, त्यांच्यामधले जे कौशल्य आहे. आजच्या ह्या स्पर्धा ज्या झाल्या, आजच्या या स्पर्धांना आम्हाला मी खरोखर आभार मानेन ते आमच्या वासकर साहेबांचे, अजय पवार माऊलींचे, आमचे जे आजचे एक चांगले चांगले लाभलेले आम्हाला परीक्षक वाघमारे गुरुजी, मृदुंगाचार्य देसाई महाराज, म्हणजे एक चांगल्या पद्धतीचं परीक्षण त्यांनी आज केलं. आजचे परफॉर्मन्स तुम्ही पाहाल तर आजचे परफॉर्मन्स हे खूप अगदी उच्च दर्जाचे परफॉर्मन्स झाले. हे आपल्याला आपले जे परीक्षक आले होते या परीक्षकांच्या माध्यमातून तुम्हाला कळलं असेल की आजचे परफॉर्मन्स कसे झाले. कारण त्यांची जी शेवटच्या आपण त्यांचं शेवटचं भाषण जरी बघाल तरी शेवटच्या भाषणामध्ये त्यांनी देखील हे सांगितलं की जी संगीत भजनं असतील किंवा इतर जी मोठी मोठी भजनं असतील, ह्या भजनांच्या वर जाऊन ही जी रेल्वे प्रवासातली ही जी मंडळी आहे, जी ही संस्कृती जपते आहे, त्यांची कला ही त्यांच्यापेक्षा आणि त्यांच्या म्हणजे त्यांच्या लेवलची दर्जाचे ही सर्व कला आहे. आणि मी खरोखर ह्यासाठी हे जे सर्व चाललंय त्याच्यासाठी जे आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने आम्हाला जे काही सहकार्य झालं, अनु साऊंड सर्व्हिसवाले असतील ज्यांनी आम्हाला साऊंड दिला, वाजकर साहेबांनी संपूर्ण जेवण दिलं, बाकी बरेच लोकांनी आपापल्या पद्धतीनं कोणी 500 कोणी 1000 अशा पद्धतीची प्रत्येकाने अन्नदानासाठी मदत केली. या सर्वांचं मी मनपूर्वक धन्यवाद मानतो की यासाठी त्यांनी हे आम्हाला सर्व मदत केली. आणि या माध्यमातून मी असं सांगू इच्छितो की आपण पण जे सर्वजण असाल रेल्वे प्रवासामध्ये, तर रेल्वे प्रवासी जे आम्ही आहोत ही आम्ही आमची संस्कृती जपतोय. आम्ही आमचा बघा, आम्ही सकाळी ज्या वेळेला जातो एका ताणतणावाच्या याच्यामध्ये जातो, म्हणजे दिवसभर आम्हाला बॉस असेल किंवा आम्ही जे काही काम करतो त्याच्यामध्ये आम्हाला दिवसभर त्यांच्या बरोबर राहायचं आहे. पण सकाळचा जो उत्तेजनाची चेतना आम्हाला मिळते ती या भजनातून मिळते. आणि जर अशा ह्या भजनांवरती काही जे समाज कंटक असतात ते कुठेतरी त्याच्यावरती कारवाईचा बडगा आणतात, तर त्याच्या मला असं वाटतंय की त्यांनी देखील या याच्यामध्ये समाविष्ट व्हावं आणि आम्हाला सहकार्य करावं. आणि आमची तर मागणी अशी असेल की एक रेल्वेला जो आहे हा एक बोगी, एक जो डब्बा आहे, हा डब्बा स्पेशली जर का रेल्वे प्रवाशांना म्हणजे रेल्वे प्रवासी भजन मंडळासाठी जर का आपण जर राखीव केला तर मग इतर ज्यांना ज्यांना असं वाटतंय की हे भजन आम्हाला जरा थोडंसं कोणाला काही प्रॉब्लेम्स असतील काय असतील तर त्या 12 डब्यांपैकी 11 डब्यांमध्ये ते प्रवास करू शकतात आणि एक डब्बा जो आमचा राखीव असेल त्यामध्ये आम्हाला ही मुभा भेटेल, आम्ही आमची संस्कृती जपू. आणि आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे जे आम्हाला सर्व लोकांपर्यंत पोहोचवत आहे त्याबद्दल मी आपला देखील आभार मानतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
धन्यवाद, धन्यवाद.
विनंती माझी माझी ककळिका, विनंती माझी हो माझी माझी हो.
नक्कीच विठ्ठल नाम सोडू नका. मोबाईलवरती दिसणारी आत्ताची पिढी आणि अशा पिढीला या हरिभजनी लावण्याचा प्रयत्न या सेवा समिती तसेच सोबत असलेल्या सर्व मंडळांकडून होत आहे, हेच यातून सिद्ध होतं. खरोखरच नवविधा भक्ती सेवा समिती यांस भक्तिमय जग.ND@ या चॅनलकडून मानाचा मुजरा.
आल्यानो संसार दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग.